एका लहान मुलीवर शाळेत लैंगिक अत्याचार होतात. आई वडील पोलिसात जातात, तक्रार करतात, चौकशी होते, मेडिकल टेस्ट होते आणि अत्याचार झाल्याचं सिद्ध होतं. ही गोष्ट शाळेच्या कानावर पडते. मग पोलिसांवर दबाव टाकून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतो. पण तोवर हे प्रकरण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरतं. राजकीय नेते ॲक्टिव्ह होतात आणि मग महाराष्ट्र जागा होतो. जागोजागी आंदोलन केले जातात, निदर्शनं दाखवली जातात आणि चौकशी अंती आरोपी सापडतो. तो असतो अक्षय शिंदे. तो शाळेतला कर्मचारी होता. मुलांना बाथरूममध्ये घेऊन जायचं तो काम करायचा. लहान मुलींना बाथरूममध्ये नेऊन त्यांना अश्लील व्हिडिओ दाखवून तो त्यांच्यासोबत अश्लील चाळे करायचा. ही माहिती कळताच लोकांनी शाळेची तोडफोड केली. अक्षय शिंदेचं घर पेटवण्याचा प्रयत्न केला. बदलापूर स्थानकावर मोठं आंदोलन झालं आणि मग पोलिसांनी तातडीने त्या अक्षय शिंदेला ताब्यात घेतलं. पण या अक्षय शिंदेसोबत आणखी कोणी होतं का, की फक्त प्यादा म्हणून त्याला या प्रकरणात पुढे ढकललं गेलं, हे प्रश्न होतेच. पण काल अचानक एक ब्रेकिंग न्यूज आली की बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदेचा एनकाउंटर. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी ते बघूया. दुपारी तीन वाजता अर्धा तासासाठी अक्षयचे आईवडील त्याला भेटायला आले. नंतर अक्षयला पोलीस जीपमधून तळोजा कारागृहातून रिमांडसाठी नेलं जात. गाडी मुंब्रा बायपास जवळून जात असताना अक्षयने एपीआय निलेश मोरे यांच्याकडे असलेली रिव्हॉल्वर खेचली आणि निलेश मोरे यांच्यावर तीन गोळ्या फायर केल्या. यातील एक गोळी निलेश मोरे यांच्या पायात गेली तर दोन गोळ्यांचा अंदाज चुकला. अक्षय शिंदेने गोळीबार केल्यानंतर जखमी निलेश मोरे यांनी त्या अवस्थेत सुद्धा अक्षयवर हल्ला केला. संध्याकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांच्या जीपमध्ये असलेले दुसरे अधिकारी पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला. संजय शिंदे यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून अक्षय शिंदेवर दोन गोळ्या झाडल्या. एक गोळी अक्षयच्या डोक्यावर लागली आणि दुसरी बॉडीवर. गोळीबारामध्ये जखमी झालेल्या अक्षय शिंदे आणि एपीआय निलेश मोरे यांना कळव्याच्या शिवाजी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. यामध्ये अक्षयचा जागीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पोलिसांनी मात्र अद्याप दुजोरा दिलेला नाहीये. अक्षयने गोळीबार केला तेव्हा गाडीमध्ये त्याच्यासोबत पोलीस पथकातले चार जण होते. त्यात दोन अधिकारी आणि दोन अंमलदार होते. अक्षयच्या एन्काउंटरची बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्याच्या आईवडिलांना जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा त्याची आई म्हणाली की पैसे देऊन माझ्या लेकराला मारलं गेलंय. तर वडील म्हणाले की माझ्या मुलावर खोटे आरोप केले गेलेत, माझ्या मुलाला पैसे देऊन ठार मारलं गेलंय. मी साडेतीन वाजता अक्षयला भेटलो होतो. त्याला साधी रंगाची पिचकारी कशी मारायची हे माहीत नाही, तो पोलीस लोकांची बंदूक कशी फायरिंग करेल? फटाके सुद्धा तो फोडत नव्हता. आम्हाला पोलिसांनी काहीच सांगितलं नाही. कोणीतरी मोठ्या माणसाने हे घाणेरडं कृत्य केलंय आणि नाव आमच्या गरिबांवर घातलंय. जे पाप केलंच नाही त्याची शिक्षा अक्षय भोगतोय. यांच्या या प्रतिक्रिया मात्र घटनेला एक वेगळंच वळण देणार आहेत.
अक्षयला खरंच प्यादा म्हणून पुढे गेलं होतं की त्याचे वडील भावनेच्या भरात हे सगळं बोलत होते? दरम्यान वकील असीम सरोदे यांनी या प्रकरणी प्रतिक्रिया देताना दोन प्रश्न उपस्थित केले. सोशल मीडियाच्या एक्स अकाउंटवरून असीम सरोदे म्हणाले की बदलापूर घटनेतील अत्याचारग्रस्त मुलीच्या आणि तिच्या परिवाराच्या बाजूने वकीलपत्र दाखल केल्यापासून मी एक वेगळाच दबाव बघतोय. आरोपीला जेलमधून थेट न्यायालयात नेणं अपेक्षित असताना त्याला बदलापूर पोलीस स्टेशनला का नेण्यात आलं? पोलिसांची बंदूक साधारणतः लॉक असते, ती आरोपीने कशी वापरली? त्यांचे हे प्रश्न खरंच विचार करायला भाग पडतात. हा नुसता ड्रामा तर नव्हता ना? शरद पवार यांनी सुद्धा या प्रकरणावर भाष्य केलंय. ते म्हणालेत की बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झाली पाहिजे होती, परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही. यासाठी कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल ठरलंय. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे. आता यावर मुख्यमंत्री यांनी प्रत्युत्तर देताना म्हटलंय की विरोधी पक्षाला विरोधात बोलायचा अधिकार आहे. पोलीस सुद्धा जखमी आहेत, पण त्यांच्याबाबत विरोधकांना काहीच वाटत नाही. जे पोलीस कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी काम करतात, उन्हातानात थंडीवाऱ्यात काम करतात, त्या पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं चुकीचं आहे आणि अशा वेळी विरोधकांनी असं वक्तव्य करणं दुर्दैवी आहे. या प्रकरणाची चौकशी होईल आणि सत्य समोर येईल. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. बहीण योजनेमुळे ते बिथरले, त्यामुळे ते उलटसुलट आरोप करतायत, असं मुख्यमंत्री म्हणाले. अक्षय शिंदे यांनी खरंच पोलिसांवर हल्ला केला की तो ड्रामा रचून त्याला ठार केलं गेलं, हे मात्र पुढील काळात स्पष्ट होईल किंवा नेहमीसारखं ते एक गूढ बनून राहील. पण तुम्हाला काय वाटतं, अशा आरोपींना न्यायालयातून फाशी व्हायला हवी होती की गृह विभागाने जे केलंय ते योग्य केलंय? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta.